आजही अनेक ग्रामीण भागात विजेची कमतरता असल्यामुळे शाळांमध्ये डिजिटल शिक्षणाची साधने वापरता येत नाही. या समस्येमुळे विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण पद्धतीपासून वंचित राहावे लागते. या समस्येचे निराकरण म्हणून आम्ही सादर करत आहोत सौर ऊर्जेवर चालणारा स्मार्ट क्लासरूम. एक असा डिजिटल वर्ग जो पूर्णपणे सौर ऊर्जेवर आधारित असेल.
या प्रकल्पाचा मुख्य उद्देश म्हणजे विजेअभावी असलेल्या शाळांना सौर ऊर्जेद्वारे डिजिटल शिक्षणाच्या सुविधा उपलब्ध करून देणे. हा क्लासरूम सेटअप खालील घटकांवर आधारित आहे. सौर पॅनल आणि बॅटरी बॅकअप, प्रोजेक्टर व smart screen, internet connectivity, mobile आणि टॅब चार्जिंग स्टेशन हे सर्व स्थानिक स्तरावर उपलब्ध घटकांपासून बनवले जाऊ शकते. त्यामुळे हा प्रकल्प वोकल फॉर लोकल आणि आत्मनिर्भर भारत या दोन्ही संकल्पांना पूरक आहे.
या सौर ऊर्जेवर चालणाऱ्या क्लासरूमची काही खास वैशिष्ट्ये: इंटरॅक्टिव्ह लर्निंग सिस्टीम, प्रोजेक्टर व स्मार्ट स्क्रीनद्वारे विद्यार्थी व्हिडिओ, ॲनिमेशन आणि क्विझच्या माध्यमातून शिकतील. सोलार पॉवर बॅकअप, दिवसभरात निर्माण झालेली ऊर्जा बॅटरीमध्ये साठवली जाते, त्या त्यामुळे रात्री देखील वर्ग चालवता येते.
इंटरनेट ॲक्सेस, सौर ऊर्जेवर चालणारे वायफाय राउटर, ज्याद्वारे शिक्षक आणि विद्यार्थी ऑनलाईन शिक्षण सामग्री वापरू शकतील. चार्ज स्टेशन, विद्यार्थ्यांना टॅब्स आणि mobile solar charging point. Low maintenance design, स्थानिक तंत्रज्ञानाकडून दुरुस्ती व देखभाल सहज करता येईल.
या प्रकल्पामुळे ग्रामीण शाळेमध्ये शैक्षणिक गुणवत्ता वाढेल, विद्यार्थ्यांना डिजिटल शिक्षणाची संधी मिळेल आणि शाळा ऊर्जेच्या बाबतीत आत्मनिर्भर होतील. हे आत्मनिर्भर भारत या थीमशी सुसंगत आहे, कारण आपण आपल्या स्थानिक आपण आपल्या स्थानिक साधनसंपत्तीचा उपयोग करून शिक्षणात प्रगती आणि सौर ऊर्जेचा प्रसार घडवेल. अशा प्रकारे सौर ऊर्जेवर चालणारा डिजिट सौर ऊर्जेवर चालणारा स्मार्ट क्लासरूम भारतात शिक्षण आणि ऊर्जा या दोन्ही क्षेत्रात समृद्ध आणि स्वावलंबी बनेल.